निवडणूक लावली जात नव्हती. आता किमान कोर्टाच्या आदेशानंतर तरी निवडणूक लागेल अशी अपेक्षा आहे.
खरं तर सहा महिन्यातच पोटनिवडणूक लावावी लागते, पण या सरकारने तसं काही केलं नाही. इलेक्शन कमिशन हे जर खऱ्या अर्थाने स्वायत्त असतं तर त्यांनी लगेचच केंद्र सरकारला निर्देश दिले असते की तुम्ही तिथं इलेक्शन घ्या. पण इलेक्शन कमिशन कोणाच्या विचाराने आणि कसं चालतं हे आज आपल्या सर्वांना माहिती आहे. कदाचित केंद्र सरकारला ते इलेक्शन घ्यायचं नव्हतं, कारण का त्याच्या आधीच आमदार पोटनिवडणुकीमध्ये कुठला निवडून आला होता तर काँग्रेसचा, आणि मग खासदारसुद्धा काँग्रेसचा नाही तर राष्ट्रवादीला निवडून आला असता तर नाचक्की ही सरकारची झाली असती बी जे पीच्या, म्हणून कदाचित त्यांनी घेतलं नसावं. पण आता इलेक्शन काही महिन्यातच आलेलं आहे, त्यामुळे हे सरकार आणि इलेक्शन कमिशन कोर्टाला सांगून सुद्धा इलेक्शन घेईल असं आम्हाला तरी वाटत नाही.
दादा, एक मिनिट.